2 मिनिट समोर बघा. सगळे सगळे सगळे.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी व अजितदादा गट व एकनाथ शिंदे साहेब यांचा गट या तीनही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. महाराष्ट्राच्या कन्या व लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा भरघोस मताने विजय झाला आहे. त्याबद्दल सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात देखील भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा गट असेल व एकनाथ शिंदे साहेब गट असेल, या तीनही पक्षाला स्पष्ट बहुमत महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मिळेल असं आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या संघर्ष कन्या माननीय पंकजाताई मुंडे यांचा आज विधान परिषद आमदारपदी निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी जामखेड तालुका व युवा मोर्चाच्या वतीने इथं जल्लोष करण्यात आलेला आहे आणि ताईंना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्राच्या नेत्या आणि बीड जिल्ह्याच्या रहिवासी असलेल्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या कन्या पंकजाताई मुंडे ह्या भरघोस मताधिकाने विजय झाल्याबद्दल त्यांच्या जल्लोषासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज जामखेड शहरामध्ये झाले. आज आपण पाहिलं की लोकसभेच्या निकालानंतर एक कार्यकर्त्यामध्ये थोडंसं वातावरण निराशेचं झालं होतं. हे वातावरण या निकालानं पुसून गेलं आहे. त्यामुळं विधानपरिषद निवडणूक ही एक झाकी है, अभी विधानसभा बाकी है. जामखेड तालुक्यामध्ये आणि कर्जत तालुक्यामध्ये राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे, ती संपूर्ण टीम आज उत्साहित आणि आनंदित झालेली आहे. त्यामुळे भविष्यात कोणीही कमी पडणार नाही. ज्या लोकसभेला चुका झाल्या, जो हरकत पडला, तो येत्या विधानसभेला पुसून काढू आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा आमदार या कर्जत जामखेडमध्ये निवडून देऊ, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.